नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. तुम्ही या पद्धतीने भाजी बनवली तर वेगळी अशी सुकी भाजी बनवण्याची गरज नाही. छान अशी रस्सेदार भाजी तुम्ही भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड कप मोड आलेली मटकी घेतली आहे. वजनी म्हणाल तर तीनशे ग्राम मटकी आहे. बाजारातून मटकी आणताना बारीक व गावरान मटकी घ्या. गावरान मटकीची भाजी चवीला चांगली लागते. आता ही मटकी मी स्वच्छ धुवून निथळून घेतली आहे. आता यानंतर सुरुवातीला भाजीसाठी लागणारे वाटण बनवून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात मी दोन चमचे भाजलेले सुके खोबरे घेत आहे. खोबरे मी खिसून घेतले आहे. तुम्ही याचे कापही वापरू शकताय. यानंतर यात दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेत आहे. त्याचबरोबर एक चमचा भाजलेले तीळ घेऊया. तसेच यात एक इंच आल्याचे काप व सात ते आठ लसूण पाकळ्या घालत आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालूया. आता सर्व साहित्य पाणी न घालता वाटून घेऊया. हे पहा, या पद्धतीने असे दरदरीत वाटण बनवून घ्यायचे आहे. आता सगळी तयारी झाली आहे. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवूया. सुरुवातीला यामध्ये एक मोठा चमचा मी तेल घालत आहे. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकताय. तेल थोडंसं गरम झालं की यात अर्धा चमचा मी मोहरी घालत आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं व अर्धा चमचा हिंगसुद्धा घालत आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की लगेचच यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतला आहे. आता गॅस स्लो टू मीडियम ठेवून कांदा हलकासा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. तीन ते चार मिनिटात कांदा परतला जातो. हे पहा, कांदा छान परतला आहे, हलकासा गुलाबी झाला आहे. आता यात घालूया आठ ते दहा कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता सुद्धा मिनिटभर परतून घेऊया. कढीपत्ता थोडासा परतून घेतल्यावर यात घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो घातल्यावर लगेचच यात चवीनुसार मीठ घालायचे आहे. इथे मी भाजीसाठी लागणारे सगळे मीठ अंदाजाने आत्ताच घातले आहे. आता टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला पिकलेला घेतला की पटकन सॉफ्ट होतो, चांगला मॅश होतो. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने टोमॅटो असा मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय टोमॅटो छान सॉफ्ट असा झाला आहे. टोमॅटो असा सॉफ्ट झाला की यात काही मसाले घालूया. इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे.
अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर, त्याचबरोबर दोन चमचे कांदा लसूण मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या घरी वापरत असाल तर कोणतेही तिखट वापरू शकताय. आता हे मसाले थोडेसे मिक्स करून घेऊया, म्हणजे ते खाली लागून करपणार नाहीत. यानंतर यात तयार केलेले मी सगळे वाटण घालत आहे. आता हे वाटण मंद आचेवरती चांगले परतून घेऊया, म्हणजे ते खाली लागणार नाही. मसाले जर खाली लागत असतील तर तुम्ही थोडंसं पाणी घालून ते परतून घेऊ शकताय. अगदी दोन मिनिटे हा मसाला परतून घ्यायचा आहे. आपण खोबरे व शेंगदाणे भाजून वापरलेले आहे, त्यामुळे मसाला जास्त परतण्याची गरज नाही. अगदी दोन मिनिटात तो परतून होतो. सर्व मसाला चांगला परतून झाल्यानंतर यात मोड आलेली मटकी घालूया. आता मटकी चांगली दोन ते तीन मिनिटे परतून घ्या. अशी मटकी चांगली एकजीव करून परतून घ्यायची. तर आत्ताच भाजीचा सुगंध सगळीकडे येत आहे. अशी मटकी परतल्यामुळे रश्श्यालाही चव छान येते. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर याच पद्धतीने कुकरमध्ये तुम्ही भाजी बनवू शकताय, अगदी पटकन होते. हे पहा, असं चांगलं परतून घेतल्यानंतर यात मी दोन ते तीन ग्लास गरम पाणी घालत आहे. तुम्हाला रस्सा जितका पातळ हवा त्यानुसार यात पाणी घाला. इथे मी तीन ग्लास पाणी घालत आहे. जर तुम्ही भाजी कुकरमध्ये बनवत असाल तर दोन ग्लास पाणी पुरेसे आहे. आता रश्श्याला उकळी येईपर्यंत गॅस मध्यम ठेवा. एकदा का रश्श्याला उकळी आली की गॅस लो करा व झाकण न ठेवता मटकी चांगली शिजेपर्यंत रस्सा शिजवून घ्या. तर हे पहा, बराच वेळ झाला रस्सा शिजत आहे. तुम्ही पाहू शकताय मटकीसुद्धा छान शिजली आहे. आता यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तुम्हाला आवडत असल्यास यात अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरू शकताय. तुम्हाला रस्सा जितका पातळ हवा तितका ठेवा. तुम्ही पाहू शकताय रश्श्याला रंग देखील फार छान आला आहे. अगदी कमीत कमी साहित्यात ही भाजी बनवली आहे. सुकी भाजी न बनवता अशी एकच रस्सा भाजी बनवली तर खूप छान लागते. गरमागरम भाकरी, चपाती किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकताय. तर ही आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.